सिल्लोड तालुक्यात जोरदार पावसासह जोरदार वाऱ्याची हजेरी. लगनसरायामध्ये असलेल्या विविध गावांमध्ये लग्नांमध्ये बघायला मिळाली धावपळ. सिल्लोड तालुक्यातील पेंडगाव येथे एका लग्नामध्ये मंडप उडून गेला व नवरदेव नवरी यांना पळण्याची वेळ आल्याचे चित्र दिसून आले. तसेच सिल्लोड तालुक्यातील निल्लोड येथेही एक लग्न समारंभ होते. जोरदार पाऊस व जोरदार वाऱ्यामुळे नागरिकांना आजूबाजूच्या घरांचा सहारा घ्यावा लागला व सदरील मंडपही वाऱ्यात उडून गेला. अशा दोन्ही घटना सिल्लोड तालुक्यातील विविध गावांमध्ये बघायला मिळाल्यात. मात्र पेंडगाव येथील शेतामध्ये लग्न असल्याने नवरदेव नवरींना चक्क खांद्यावर घेऊन घरी न्यावा लागले. मात्र दोन्ही घटनांमुळे चे व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहे. असे चित्र आज सिल्लोड तालुक्यातील विविध गावांमध्ये बघायला मिळाले. यामुळे नागरिकांची मोठी धावपळ झाली होती.